स्वागत. आता आपल्यासमोर एक मोठी बातमी येते. एन PANVEL महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजप नेते रामशेठ ठाकूर अडचणीत आले. भाजप ही माझ्यासाठी कंपनी असल्याचं वक्तव्य त्यांनी मुलगा परेश ठाकूर यांच्याशी फोनवरून केल्याचं शेतकरी कामगार पक्षानं व्हायरल केल्याने खळबळ उडाली आहे. भाजप नेते रामशेठ ठाकूर आणि परेश ठाकूर यांचं संभाषण शेकापचे नेते जयंत पाटील यांच्याकडून व्हायरल करण्यात आलंय. ही क्लिप प्रसिद्ध केल्यानंतर शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी रामशेठ ठाकूरांवर जोरदार टीका केली आहे. आमची लढाई भाजप सोबत नसून ठाकूर कंपनी सोबत असल्याचं ते म्हणाले. रामशेठ ठाकूर यांनी अनेक पक्ष बदललेत, आता तर ते कंपनी म्हणून निवडणूक लढवतायत आणि नाही यश मिळालं तर कंपनी बंद करण्याची भाषा त्यांनी केली आहे. याचा जयंत पाटील यांनी जोरदार समाचार घेतलाय. दरम्यान भाजप नेते रामशेठ ठाकूर आणि त्यांचे पुत्र परेश ठाकूर यांच्यातील कोणतं संभाषण शेकापने व्हायरल केलंय, ऐकूया.
गेलाय.
असं पगडे म्हणजे कसं काम धंदा सकाळचं आहे म्हणून. आता नितीन पाटलांनी पण नितीन पाटलांनी तरी कुठं ते शेकापचे चिटणीस म्हणून कुठं काय विशेष काम करत होता.
पगड्याचं पण काम नीट ना होत. पण आपल्याला आपल्या घरातली सगळी माणसं देऊ नको, त्यांना आपला धंदा पाणी शिकव. अरुण शेठ फुकट गेला तसा फुकट जाईल तो सगळं. आता हे असं जर ठेवलंच ना
तो नाहीतरी ऑलरेडी फक्त घरच सांभाळत होता.
मग झाला ना आता. त्यामुळे त्याला एक वाढ दे, एक प्रभाग दे, वाढ पण नाही, प्रभाग दे, एक प्रभाग दे त्याला. नाही तर उद्या काय होणार आहे? पेरोलला माणसं झाली किती, त्यालाच पन्नास हजार का टाकले? मामाच्या खात्यावर पण पैसे टाकतोय, गुड्डीच्या खात्यावर टाकतोय, गुड्डीला पार्टनर पण म्हणवलं. आता तो अगदी काहीच नाही त्याला राहिला, मग तो उद्या आपल्या शंभर टक्के अरुण शेठ होईल. नाही तर आता त्याला आपण जर व्यवस्थित धंदा पाणी तिकडून केले नाही तर उद्या तो काय होणार? अरुण शेठ होणार, श्रीधर शेठ होणार. अरुण शेठ श्रीधर शेठ बघतोच ना काय कशात वागतात ते, काय करतात ते. आणि त्यांना वाटते आमच्यावर अन्याय झालाय. कान्हा शेठचं नुसतं हे काढलं खाडीवरचं पद, माझा बेल्ट काढला. काल येऊन तिथे मला याचं ऐकवत होता कुठं, मी आणि महेश बालदी बसलो होतो ना तिथं बामणच्या ह्याच्यात, ते असाच आहे तसाच आहे, हे आहे तो आणि देवकू दोघेही.
म्हणजे आता जे आम्ही अवेअरनेस सुरू केला तो ह्याच म्हणजे उद्देश लक्षात घेऊन की गुढीपाडवा आणि अक्षय तृतीया हे एका महिन्याच्या डिफरन्सने आलेले दोन साडेतीन मुहूर्तातले सण आहेत.
प्रकाशला केला, त्याला सांगा हे करा ते करा वगैरे असा. ते त्याच्यामुळं आपल्याला थोडंसं ज्याला खरोखर इंटरेस्ट आहे, आणि शहर हे फार मोठे आहे, दीड लाख, जावा तुमचं तुम्ही करा काय कराल त्या.
आणि अशा वेळेला
हो, आता तुम्ही मला त्याच्यापुढे जाणार का?
हा बस बस जाते
पण सांगतोय ना की
मराठी माणूस हा साडेतीन मुहूर्त गाठायचा
जा त्याला त्याला
बाकीचे सगळे भाड्याचे लोक आहेत बाकीचे.
प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे अशा वेळेला काय करायचं तर आपण भर द्यायचं.
बस भाड्याचीच पाहिजे म्हणा माणसं. मला इथं भाड्याची कंपनी करायची राजकारणातली, चालली तर चालली, नाही तर नाही चालली, पण आपल्या घरातल्या माणसांचं आयुष्य बिघडवू नका,
तुमचं ग्राहकांना असं आवाहन आहे की हा मुहूर्त गाठण्याचा प्रयत्न करू नका. मुहूर्त तुमचा तेव्हाच असेल जेव्हा रिअल इस्टेट अथॉरिटी.
घरातल्या माणसांचं आयुष्य बिघडवू नका. संपलं.
हे वादग्रस्त संभाषण व्हायरल करणारे शेकापचे नेते जयंत पाटील यांच्याशी बातचीत केली आमचे रिपोर्टर शैलेश तवटे यांनी.
PANVEL महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान महत्त्वाचे मुद्दे चर्चेला समोर येत आहेत आणि आज शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आज माजी खासदार रामशेठ ठाकूर आणि परेश ठाकूर यांच्या संभाषणाची जी ऑडिओ क्लिप जी आहे ती व्हायरल केलेली आहे. नेमकं ही वादग्रस्त संभाषण आहे, आपण जाणून घेऊयात की नेमकं काय आरोप आहेत जयंत पाटील यांचे. सर, आज संभाषण वादग्रस्त संभाषणाची क्लिप जी आहे ती आज बाहेर आलेली आहे, काय आरोप आहेत तुमचे?
नाही, आमचं म्हणणं या निवडणुकीमध्ये एक कंपनी म्हणून मी जातो समोर जनतेसमोर, असं वक्तव्य या ठिकाणी प्रामुख्यानं राम ठाकूर करताय. माझ्याकडे श-, दोनशे लोक पेरोलवर आहेत, अजून किती तू वाढवणार आहेत असा दम ते मुलाला देत आहे. आणि आज पहिल्यांदा या, अ, राज्यामध्ये की एक कंपनी निवडणुकीमध्ये येते तर भाजपही, अ, कंपनीसाठी काम करते का, हा खरा माझा सवाल आहे. ही भाजपने भाजपसाठी कंपनीने काम केलं ठीक आहे, पण भाजप ही कंपनीसाठी काम करते आणि दुर्दैवानं आणखीन ते पुढे जाऊन बोलतात हे चालली तर चालली ही कंपनी, आता आपण बदलून टाकू कंपनी. म्हणजे भाजपला इनडायरेक्टली जे बरोबर झालं नाही ते त्याच्या म्हणण्याप्रमाणे वागले नाहीत तर मी उद्या दुसऱ्या पक्षात पण जाईन हे जाहीररित्या त्या ठिकाणी बोलतात आणि संभाषण देतात. त्यांच्याच माणसाने हे मला संभाषण दिलं म्हणजे त्याला पण पटलं नाही, त्यांच्या सहकार्यांना पण पटलं नाही आहे की आपण किती पक्ष बदलणार. आणि हे आज जनतेसमोर त्यांनी आणलेलं आहे, ज्या हिशोबाने आम्हाला हे दिलेलं आहे त्यांच्या सहकार्याने त्यांना मनापासून धन्यवाद देतात की यांचा चेहरा जनतेसमोर आलेला आहे. हे काय हे सगळे जनतेचा, अ, जनतेचे प्रश्न सोडवायला नाहीत तर ठेका घेण्यासाठी यांना राजकारणात यायचं आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं.
कुठेतरी वादग्रस्त संभाषणाची भारतीय जनता पक्षाला त्याची दखल घ्यावी लागेल.
शंभर टक्के त्यांनी घेतली पाहिजे. उद्या माननीय मुख्यमंत्री PANVEL मध्ये येत आहेत, PANVEL मध्ये त्यांनी याचा विचार त्याला विचारलं पाहिजे किंवा याचं खंडन केलं पाहिजे की या ठिकाणी आम्ही कंपनीसाठी काम करत नाही, भाजप म्हणून आम्ही काम करतो आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी द्यावं ही अपेक्षा पनवेलकरांची आज मुख्यमंत्र्यांकडून आणि बी जे पीकडून आहे. कारण पुढल्या, अ, वेळेला जेव्हा येतील त्यावेळेला त्यांना कळेल की राम ठाकूर पुन्हा त्यांच्या पक्षात नसतील.
एक दुसरा गंभीर आरोप तुम्ही केला आहे की खास रामशेठ ठाकूर यांनी स्वार्थासाठी पक्ष बदललेत, काय?
अरे ते जनतेला पण माहिती आहे, त्याने अनेक वेळा पक्ष बदलले, त्यांना घेतलं, पक्षामध्ये फूट पाडण्याचा पण आमचा प्रयत्न केला, त्याला आम्ही खासदार केल्यानंतर पण त्याने प्रयत्न केला, आमच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला, त्यांना उरून पक्षाचे नेते गेले तरी या ठिकाणी शेका पक्षाचे कार्यकर्ते हा पक्ष जिवंत ठेवतात, ही परंपरा PANVEL मध्ये आहे आणि त्याच्याच धर्तीवर ह्या पुढची परंपरा ही चालू राहणार आहे. पण राम ठाकूर यांनी ज्या पद्धतीने पक्ष बदलले आणि पक्ष बदलण्याचा राष्ट्रवादीमध्ये पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते जाण्याचा प्रयत्न करत होते, पण माननीय अजित पवार यांनी त्यांना भेटसुद्धा दिली नाही तेव्हा निवडणूक तिकीट वाटपाच्या वेळेला. हे प्रयत्न आहे. नगरच्या एका धाब्यावर ते चार तास बसले होते तेव्हा त्याची पण टेप आमच्याकडे आहे की त्या पद्धतीने कसे बोलत होतो आणि काय नाही आहे. पण आज तो विषय नाही आहे. आज आम्ही महापुरे महापालिकेपुरतं बोलतोय, महापालिकेच्या प्रश्नावर बोलतोय आणि महापालिकेच्याच प्रश्नामध्ये त्यांनी केली लुडबुड, त्यांच्या नगरपालिकेच्या कारभाराच्या कारकिर्दीत झालेली त्यांचे भ्रष्टाचार, केलेला गैरव्यवहार, ना माननीय नान धर्माधिकारी साहेब नानासाहेब धर्माधिकारी साहेबांच्या दासांनी केलेल्या तलावाच्या श्रमदानातून त्यांनी तलाव उभा केला, त्याचं खोटं बिल काढण्याचं कामगिरी त्यांनी केलेली, याचे जाब त्यांना या ठिकाणी द्यावा लागेल. त्याचं रेकॉर्ड आहे की जे काम केलं होतं लोकांनी त्याचं त्यांनी बिल काढलं. हे सगळ्याचं काम मला तर वाटतं जे नाना धर्म नानासाहेब धर्माधिकाऱ्यांना मानणारे जे दास आहेत त्यांना निश्चित त्याचा क्लेश होत असेल, त्यांना वेदना होत असतील, त्याचं त्यांना या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी त्याला त्याची किंमत मोजावी लागेल.
नक्कीच, म्हणजे येत्या निवडणुकीत गंभीर आरोप हे समोर आलेले आहेत आणि जयंत पाटील यांनी आरोप केलेले आहेत. वडाळे तलाव असेल किंवा या संदर्भात असलेले परेश ठाकूर आणि रामशेठ ठाकूर यांचं असलेले संभाषण आणि रामशेठ ठाकूर यांची असलेली पक्ष बदलण्याची भूमिका, त्यामुळे ठाकूर घराण्याला किंवा रामशेठ ठाकूरांना या सर्व प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील. VIDEO जर्नलिस्ट विनोद नाईकसह शैलेश तवटे, MAHARASHTRA one.